होय का? आमच्या इकडे पण बाहेर बाहेर पाऊस पडत आहे हो, तरी पण आतमध्ये गरम होत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा. बोला की हो. बोला, कुठून बोलताय बोला. हो, मी बरी आहे. तुम्ही कसे आहात? हो, नालायकांना तसंच केलं पाहिजे हो. काही असतात नालायक लोक असे पण. जेवण वगैरे झालं का? आज उपवास आहे हो, जेवण नाही आज करत. काय नाही बघा, बसले आहे, लाईव्ह घेत आहे. पाऊस आहे का तिकडे? जय जिजाऊ, जय शिवराय बोला.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक डन करा सर्वांनी. खटावमध्ये राहते हो मी. हो, ऐकलं आहे मुंबईला खूप पाऊस आहे म्हणे. एवढे मेसेज करायला लागलायस ना, तुझा पत्ता पाठव रे. तर कोण कुठं आहे सगळं सांगते येऊन घरला. अहो, अशी नालायक लोकांना ब्लॉक करायचं नाही हो. माणसांना समजलं पाहिजे ना कशी आहेत माणसं ते. त्याच्या घरी कोण नाहीत वाटतं, आई बहीण वगैरे कोण नाहीत वाटतं. महाराष्ट्रामधला आहे म्हणाले, नालायक असं बोलतोय.